आणि भर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता थोडा व्यथित झाला होता पण शेवटी राज्या समोरच संकट होत उद्धव ठाकरेंचं सरकार हे निष्क्रिय होत भ्रष्ट होत गृहमंत्रीच महिन्याला शंभर कोटी रुपये वसुली करत होते प्रत्येक मंत्र्याची अडीच वर्षात भ्रष्टाचाराची अनेक प्रकरण समोर आली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात शरद पवारांचं असणार सरकार भ्रष्टाचारामध्ये तुडुंब बरबडलेलं होतं बुडालेलं होत अन्याय अत्याचार होत होते साधू संतांना रस्त्यात तुडवलं जात होत मारलं जात होत चांगल्या चांगल्या भारतीय जनता पक्षाच्या किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना झेलमध्ये काढलं जात होत माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला त्या काळात देवेंद्रजींना अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि आणि पवार साहेब उद्धव ठाकरे यांनी राजकारण केलं आपले आमदार आहेत खासदार आहेत आणि त्यांच्यावरती खोटे नाटे खटले दाखल केले जेलमध्ये टाकलं आणि विकासाच्या नावाने गोवाव शून्य टक्के विकास होता आणि त्यामुळं आणि त्यामुळं ही अराजकता मानली होती जे लावणा सारखं सरकार चालवत होते कुंभकर्णा सारखं सरकार चालवत होते हे सरकार नूतन सरकार होत होत ठाकरेंच मागेही जात नव्हता रिक्षा आणि पुढेही जात नव्हता जागेवर देश होत होता आणि हे सरकार काढल्याशिवाय हे सरकार पाहिल्याशिवाय आपलं सरकार आल्याशिवाय महाराष्ट्राची मा, प्रगती आणि विकास होत नाही सगळ्या विकासाच्या योजना होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय अमित शहा साहेब आहेत आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आहेत यांनी सर्वांनी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं

मुख्यमंत्री केला तरी मी नाराज नाही माझा भाजपला पाठिंबा आहे म्हणजे एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवला की देवेंद्रजी पदासाठी मी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं नाव सांगणार आहे आणि त्यांनी दिल्लीमध्ये देवेंद्रजींचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं आणि महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या रुपानं विकासाची काम करण्यासाठी आता आपलं सरकार येत आहे महायुतीच सरकार येत आहे आणि या सरकारमध्ये मला मंत्री पदाची संधी मिळावी पहिल्यांदा या पक्षाच्या मान्यवर नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे राऊत भैया सुद्धा सोबत होते म्हणजे तर त्यांचं स्वागत केलं शुभेच्छा दिल्या आणि या जालना जिल्ह्याच्या भावना मराठवाड्याच्या भावना या सगळ्या परिस्थितीवर या मला आम्हाला संधी मिळाली पाहिजे मेरिट वर मी पाचव्यांदा आमदार आहे म्हणजे पाचव्यांदा आमदार मराठवाड्यात आता ना कोणी नाही आहे सगळ्यात ना। <प्थाँगा> सिनियर मी आहे सिनियरिटी हा एक भाग आहे निष्ठावंत चाळीस वर्ष भाजपचं करायचं असं म्हणून मी कधी मंत्री आमदार म्हणून तोऱ्यात तो वागलो नाही त्यामुळं निष्कळंक आहे चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये शंभर रुपयाचा कुठं काही अपार केला भ्रष्टाचार केला विरोधक सुद्धा आपल्यावर आरोप करू शकले नाही निष्कलंक चाळीस वर्ष राहणं साधी सुद्धा गोष्ट नाही आहे